आशीर्वाद मागते अखंड सौभाग्याचा. हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे सोळा तारीख मंगळवार आणि आज आमच्या सोसायटीमध्ये कॉमन हळदी कुंकू प्रोग्राम आम्ही करायचं ठरवलं आहे. मात्र थोडीफार त्याच्यासाठी तयारी करायची आहे आणि तयारी करण्यासाठी सगळ्यांनी थोडी थोडी कामं डिवाईड करून घेतली आहे. म्हणजे गिफ्ट्स आणणं वेगळं, त्यानंतर स्नॅक्सची तयारी, रांगोळीची तयारी, अशा वेगवेगळे कामं आम्ही डिवाईड करून घेतले, म्हणजे ती लवकरही होतील कामं आणि एकावर किंवा मग दोघींवर जास्त प्रेशर येणार नाही. तर काल गिफ्ट्स आणून झाली, पण जी गिफ्ट आणली ती कमी पडली, तर आज परत तीच गिफ्ट आणायला परत जायचं आहे. तर काय गिफ्ट घेतलं हे मी तुमच्याशी आज शेअर करेल गेल्यानंतर. आणि जवळच रिलायन्स आहे तिथूनच आणलं, कारण खूप दूर जाऊन एवढं सगळं सामान आणणं पॉसिबल नव्हतं एकीला किंवा दोघींना. बजेट बघून सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर आत्ता मी नर्सरीमध्ये जाऊन येते, प्लांट्स भेटतात का, म्हणजे एक ठराविक अमाऊंट मी डिसाईड केलेली आहे, त्या अमाऊंटमध्ये जर प्लांट्स झाले तर आणणार आणि नाही बजेट म्हणजे बजेटमध्ये नसेल तर मग ते पॉसिबल होणार नाही. पण तरी एकदा जाऊन बघते, कारण प्लांट्स असे आहेत, गिफ्ट तर देणारच आहे, पण त्यासोबत जर प्लांट मिळालं कमी किमतीचं तर ते छानही वाटतं आणि सगळ्यांनाच प्लांट आवडेल, म्हणून जाऊन बघते, बघूया काय होतं, मिळतं का आणि बजेटमध्ये होतं का, त्यानुसार सगळ्या गोष्टी होतील. आणि आजचं जे काही प्रोग्राममध्ये होईल किंवा त्या आधीची पूर्वतयारी जी काही करणार ती मी सगळी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला मग आता पटकन जाऊन येते, स्वयंपाक सगळा झाला आहे म्हणूनच लवकर आवरलंय आणि चला.
हे जे प्लांट आहे ते सगळ्यात मिनिमम रेंजमधले आहेत, तीस रुपयाला मिळत होते. थोडेफार कमी केले असते पण आमचं बजेट तेवढं नव्हतं. वीस रुपयाला जर मिळाले असते तर घेतलं असतं, पण कारण जेवढे आम्ही कलेक्शन झालं आहे आमचं त्यामध्ये आम्हाला ॲडजस्ट करायचं आहे आणि ते ॲडजस्ट होत नव्हतं. बाकीची सगळी प्लांट मस्त होती. यावेळी खूप सारी नवीन प्लांट आलेली आणि गुलाबाची तर इतकी फुलं होती. जेव्हाही नर्सरीत येते तेव्हा एक फेरफटका मारतेच, घ्यायचं नसेल तरीही घ्यायचे मला बरेच प्लांट आहेत, पण नाही होत सगळे प्लांट एकदम घेणं, कारण आजकाल प्लांटही इतके महाग झाले आहेत आणि इंडोर प्लांट तर खूपच महाग आहेत. आणि काही नर्सरीत स्वस्त मिळतात. एक नर्सरी आहे खूप मोठी, तिकडे मला जायचं आहे, तिकडे लवकरच जाण्याचा प्लान करेल, कारण हे जे रेड पानांचं झाड आहे ते मला घ्यायचं आहे खूप दिवसापासून.
ये ना, क्या नाम है इसका? डेंटर्स. हाँ यही ना, ये बीच वाला जो दिख रहा है. हम्म, ठीक. मैं यहाँ से प्लांट्स का यही होता है. ये पिंक शेड है, ये ऑरेंज शेड है.
तर दुसऱ्या नर्सरीतही येऊन बघितलं, पण प्लांट्स ट्वेंटी फाईव्ह थर्टी एवढ्याच रेंजमध्ये आहे. अदरवाईज ट्वेंटी रुपीजमध्ये मिळून जातात, पण आता सीझन आहे आणि गिफ्टसाठी बरेच जण यूज करतात त्यामुळेही. पण अजून मोठ्या नर्सरीत गेलं तर मिळेलही, पण आता जाणार कोण आणि एवढे सगळे पीसेस आणायचे कसे. तुळशी वीस रुपयाला मिळते आहे, पण तुळशी आता सगळ्यांकडेच असते. जरा फ्लावरवाला दिलं तर छान वाटेल. Let's see, एका जागी ट्वेंटी टू रुपीजला रेडी झाले आहे. जर पाहिजे असेल तर ट्वेंटी टू रुपीजनी तिथून घेऊन येईल संध्याकाळी, म्हणजे सगळ्यांना विचारून. चला मग आता काहीच घेत नाही आहे. मलाही एक दोन प्लांट्स आवडले होते ज्याचे रेड पानं आहे, ग्रीन पानच रेड होतात त्याचे, म्हणजे कलर चेंज होतो, तर फुलासारखेच वाटतात ते, पण ते इंडोर प्लांट आहे आणि साडेतीनशे रुपयाचा एक प्लांट आहे. थोडंसं महाग आहे, घेऊ की नको आहे असं होतंय, पण ठीक आहे, मला ते घ्यायचं आहे, कधीतरी मी घेईल. गर्दी का आहे एवढी? मीशोवरून ऑर्डर केलेला ड्रेस आलाय. साडी बघता बघता हा मला ड्रेस दिसला होता आणि खूप हेवी वाटतोय, खूप छान कापड आहे. ही कुर्ती आहे, सिम्पल आहे पण कापड खूप छान वाटतोय. त्यानंतर हा पॅन्ट ज्याच्या बॉटमला थोडी प्रिंट आहे आणि बाकी प्लेन आहे. आणि त्यानंतर ओढणी, ओढणी खूप छान आहे, एकदम सॉफ्ट आणि भरीव दिसते आहे. मटेरियल खूप छान आहे ॲक्च्युली. लगेच मी ट्राय करून दाखवते. माझ्याकडे एकही ब्लॅक ड्रेस नव्हता आणि यावेळी संक्रांतीला ब्लॅक साडीच घ्यायची होती, तशी माझ्याकडे साडीही नाही आहे, पण अचानक मला मीशोवर हा ड्रेस दिसला आणि रिव्ह्यूज पण चांगले होते आणि दिसायला पण खूप छान दिसत होता. मटेरियल कसं आहे हे आपल्याला ऑनलाईन कळत नाही, पण आत्ता घातल्यानंतर आणि जसा ड्रेस ओपन केला इतका आवडला आहे मला ड्रेस, खूप छान आहे. ओढणी सगळ्यात जास्त भारी आहे आणि कॉटनचा ड्रेस आहे, अगदी कम्फर्टेबल बसला, काहीच फिटिंग करायची गरज नाही. फक्त माझ्या हाईटला तो थोडासा लॉंग झाला आहे, पण बरोबर दिसतोय. मला ओढणी खूप आवडली आहे आणि या ओढणीचा बऱ्याच प्रकारे मी यूजही करणार आहे, फक्त याच ड्रेससाठी नाही तर अजूनही मिक्स अँड मॅच कसं करायचं हे मला आता थोडंफार कळतंय आणि कधीतरी ना मी तुमच्याशी ते शेअर करेल की कसे घालायचे मिक्स मॅच करून कपडे. म्हणजे फक्त एकच ड्रेस नाही तर याच ओढणीचा किंवा मग या कुर्तीचा वापर करून आपण दोन ते तीन प्रकारे स्टाईल करू शकतो. पण खरंच खूप छान ड्रेस आहे, क्वालिटी एकदम मस्त आहे आणि दिसायलाही खूप सुंदर आहे. तर मला वाटतं की जर तुम्हालाही ड्रेस घ्यायचा असेल तर नक्की हा ड्रेस घ्या.
यामध्ये कलर ऑप्शन नव्हते, ब्लॅकच कलर होता, पण ब्लॅक कलरमध्ये पाहिजे असेल तर खरंच खूप छान आहे. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर आता साडे साडेचार नाही पावणे पाच वाजले आणि आता जायचं आहे संध्याकाळच्या प्रोग्रामसाठी गिफ्ट आणायला. पाच वाजता जायचं आहे, तोपर्यंत रियांशला ट्युशनला सोडून येते आणि तिकडून तिकडेच मग आम्ही दोघीजणी रिलायन्समध्ये जाऊ.
तर गिफ्ट आम्ही असे जार घेतले आहेत, सिंगल सिंगल जार येणार, पण खूप छान आहेत. जे बघितले त्यापैकी हे बेस्ट होतं. त्यानंतर असे बोल बघितलेले, हेही होते, एक सिंगलही देता आलं असतं. त्यानंतर एक प्लेट, पण ते एक प्लेट एक बॉल द्यायला चांगलं वाटत नव्हतं. जार कधीही कामी पडतो. त्यानंतर ट्रेजमध्येही होते ऑप्शन, पण ते बजेटच्या बाहेर होते. तर फायनली हे जार घेतलेत.
तर काही सामानाची ऑर्डर दिली आणि काही सामान सोबतच घेऊन आलो, जसं की वेफर्स आणि बाकीचं जे स्नॅक्स आहे त्याची ऑर्डर दिली आहे, म्हणजे ती वेळेवर येईल, म्हणजे चहा, समोसा आणि बाकी अजून. आणि गिफ्ट काय आणलेत हे मी तुम्हाला दाखवलं. मी जोपर्यंत गेले तोपर्यंत गिफ्ट घेऊन झाले होते, कारण मला रियांशला ट्युशनला सोडायचं होतं आणि थोडासा उशीर झाला आणि कालच आम्ही डिसाईड करून घेतलेलं आहे म्हणून जास्त वेळ लागला नाही. तर आता वाजलेत सव्वा सहा आणि सात वाजता खाली जायचं आहे. थोडंसं लवकर रांगोळी कुणीच काढली नाही आहे, मग आता वेळेवर गेल्यानंतर थोडी तरी रांगोळी काढेल असा विचार आहे. बघू आता साडीत किती जमतं. तर चहा घेते, झाडून घेते घर, दिवाबत्ती करते आणि मग तयारीला लागते. मेकअप करून झालाय आणि साडीही नेसून झाली आहे. आणि नेहमी मी ओपन पदर घेत असते आणि यावेळी जरा पिनअप केला, पण पिनअप मला अजिबातच जमत नाही आणि त्यात साडीही थोडीशी कडक आहे, त्यामुळे हे सगळं असं दिसतंय. आता खाली गेल्यानंतर याची सेटिंग कोणाला तरी करून मागेल. आणि हा आता एक लेटेस्ट बेल्ट घेतलेला, तो मला ॲक्च्युली घालायचा होता आणि त्यामुळे मग अशी साडीही नेसली, कारण तो पदर सांभाळताही येत नाही हळदी कुंकाच्या वेळी. आणि म्हटलं चला काहीतरी नवीन करावं म्हणून हे असं केलंय. फक्त पदर प्लेट्स जो आहे त्याचा इश्यू आहे, बाकी छान बसली आहे साडी. आणि बस आता जायचंय. मलाच उशीर झालाय, मी म्हटलं की लवकर जाऊन जरा खाली रांगोळी वगैरे काढते, पण काही झालं नाही आहे. साडीचे प्लेट्स बनवण्यामध्ये माझा खूप जास्त वेळ गेलाय. आणि आता राहिलंय फक्त लिपस्टिक लावायचं आणि थोडंसं हायलायटर लावेल, that's it. आणि जे सामान माझ्याकडे आहे ते घेऊन जायचं आहे. हळदी कुंकूही मला काढून घेऊन जायचं होतं, तेही मी अजून काढलेलं नाही आहे. आणि हा नेकलेस म्हटलं की चला आता कॉमन हळदी कुंकू आहे तिथेच घालते. घरी काहीतरी सिल्वर ज्वेलरी वगैरे टा ट्राय करेल, म्हणजे जेव्हा माझ्याकडे हळदी कुंकू असेल तेव्हा. खूप घाईघाईमध्ये ना गोंधळ होतो. आई गं, येस.
तर केस मोकळेच सोडते, काहीतरी हेअरस्टाईल करायचा विचार होता पण उशीर झालाय आणि अशी मी छान रेडी झाली आहे. तर नेहमी असं ओपन पदर असतो म्हणून म्हटलं की चला काहीतरी वेगळं आणि छान वाटतंय मला. हा आवडलाय बेल्ट, बऱ्याच प्रकारे तो ट्राय करता येतो. तर चला मग आता सामान ठेवते आणि चला जाऊया खाली.
अरे नीचे आ, नीचे आ. वो बेचारी देख रही कि क्या हो रहा है मेरे आसपास में.
व्हिडिओ चालू आहे का? रियांश मागे सरक बेटा. काय काय ओ काय.
प्रोग्राम स्टार्ट करायच्या आधी जी लहान मुलं होती आणि ज्यांना लूट करायची होती त्यांची आधी लूट झाली. तोपर्यंत सगळ्याजणी आल्या होत्या, कारण सगळ्यांची वाट बघणंही गरजेचं आहे. सगळ्याजणी आल्यानंतर मग प्रोग्राम स्टार्ट करता येतो आणि थोडासा उशीरच झाला प्रोग्राम स्टार्ट करता करता, पण लूट झाली आणि त्यानंतर लगेच हळदी कुंकाचा प्रोग्राम.
ये मी लावते.
तिच्या सासूबाईंना लावते म्हणते.
चलो.
जलेबी कहाँ से खाएगी? हाँ हाँ, पाया पड पाया पड.
पूर्ण पाय हा.
चला.
वो वीडियो काढ, वीडियो काढ, चिन्मय भैया को भेजना.
बरं नाही टाकत, चल.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, चिन्मयरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
मागच्या वर्षी पण हेच नाव घेतलं होतं.
मी चिन्मयला मागच्या वर्षी लंडनला पोहोचवलं. झाकून, हा झाकून देतात ना. अरे बीच में मत आना.
नहीं नहीं, भटक गई. गीता चल, नाम ले.
कहाँ मेरा नाम लिया था?
तेरा नाम नहीं, तेरे पति का. चल जल्दी, टाइम नहीं है.
अरे रुक ना, मेरे को याद तो करने दे. संसाराच्या देव्हाऱ्यात नंदादीप उजळतो समाधानाचा.
इथं बघ.
संसाराच्या देव्हाऱ्यात नंदादीप उजाडतो समाधानाचा. अश्विन रावांचं नाव घेऊन आशीर्वाद मागते अखंड सौभाग्याचा.
वा, मस्त. अरे काकू तुम्ही पण एक दोन घ्या ना, मस्त. काकू तुमचा पण घ्या मग आजचा, प्लीज तुमचा घ्या मग आजचा काकू.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, रत्नाकर रावांचं तेज माझ्या कुंकावर.
हम्म. अच्छा, thank you.
नाही येत ना, नाही येत.
कोणाला येतं अजून उखाणा? उखाणा घ्या.
ते व्हिडिओ नको करू, थांब जरा, आठवण मागच्या वेळेसच रिपीट होईल.
हां.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर माहेरची खूण.
मोठ्याने.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर माहेरची खूण. राहुलचं नाव घेते देवंग्रेची सून.
अ, मस्त. चालू चालू.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, राजेंद्र रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
सगळं आवरता आवरता खूप उशीर झाला, दहा वाजले होते. आणि हे जार जे मी दोन घेतलेत, एक मी एक्स्ट्रा घेतला आहे कारण मग दोन याचा सेट होतो म्हणून. आणि घरी आले तोपर्यंत रियांश आणि अश्विन दोघांचंही जेवण झालेलं होतं. बरंच झालं, मी स्वयंपाक सकाळीच एक्स्ट्रा बनवून गेले होते.
तर छान झाला हळदी कुंकाचा प्रोग्राम. फक्त एकच प्रॉब्लेम होतो, ती म्हणजे घाई खूप होते, कारण सगळं मॅनेज करणं, हळदी कुंकू लावणं, तिळगुळ, आणि ज्यांची लहान मुलं असतात त्यांनाही घाई असते. आणि प्रोग्राम म्हटलं की मग थोडाफार उशीर होतो, सगळ्याजणी येईपर्यंत वाट बघावी लागते. मग काही गोष्टी वेळेवरही आणल्या, त्यासाठीही उशीर झाला. आणि इत-, इतकी घाई झाली की सगळ्यांचे एकत्र फोटोजही घेतले गेले नाही आणि व्हिडिओजही जसे रँडम घेता आले तसे घेतलेत. दुसऱ्यांच्या हाती मोबाईल होता काही वेळ, कारण, अ, मीही, अ, हळदी कुंकू लावण्यामध्ये किंवा मग डिश काढण्यामध्ये बिझी होते. तोडकं मोडकं जसं मी आता व्हिडिओमध्ये घेतलं ते तुमच्याशी शेअर केलं आहे. पण छान झालं. अ, असेच, अ, काही प्रोग्राम होतात तर, अ, चांगलं वाटतं. आणि मला माझा आजचा लुक आवडला, काहीतरी वेगळं डिफरंट, नाहीतर नेहमीचाच माझा जो असतो तो, अ, साडीवरचा ओपन. तर, अ, छान वाटला आणि बाकीच्यांनाही आवडला. ह्या बेल्टचं मी परत कधीतरी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल, पण हा बऱ्याच प्रकारे उपयोगी पडू शकतो. हा मी फर्स्ट टाईम घेतलेला, पण सांगेल कधीतरी नंतर. आणि आता आणि असं काही असलं म्हणजे माझं फिक्स असतं, मी सकाळीच जास्त थोडासा स्वयंपाक करून ठेवते, म्हणजे मग मला संध्याकाळची काहीही घाई नाही आहे, ना कोणाचे फोन येत स्वयंपाक करायसाठी किंवा भूक लागली यासाठी, ना मला कुठली घाई असते. कारण मग प्रोग्राम म्हटलं की थोडाफार उशीर होणारच आणि एन्जॉयच करता आला नाही तर मग त्या प्रोग्रामची काय मजा. म्हणून मी माझं पहिलीची मेहनत असते, नंतर मी एन्जॉय करते. त्यावेळेला मग मला घरी जायचं आहे, जेवण बनवायचं आहे, रियांशला भूक लागली आहे, अश्विन, असं काहीच नसतं. मी स्वतःही एन्जॉय करते आणि तेही फ्री, म्हणजे त्यांचं त्यांचं करून घेतात. तर ठीक आहे, आता माझ्याकडे जेव्हा असेल तेव्हा अजून काही वेगळं करण्याचा प्रयत्न करेल, कारण यावेळी मी रील कोणते बनवायचे हे बघून गेलेली, पण काहीच झालं नाही वेळेवर. पण ठीक आहे, सोसायटीचा हळदी कुंकवाचा कॉमन प्रोग्राम झाला, सगळ्याजणी एकत्र आल्या छान, तेवढंच ठीक आहे, चांगलं वाटतं सगळ्याजणी भेटतात तर. तर असा होता आजचा दिवस. आणि आणखी काय मी तुमच्याशी शेअर केलेलं, येस, मीशोवरून जो ब्लॅक कलरचा ड्रेस घेतला तोही खूप मस्त. आणि हा बेल्टची लिंकही मी पहिले या बेल्टबद्दल सांगेल आणि एक दोन तुम्हाला कसे याचे युजेस काय आहेत, कसे आपण ते घालू शकतो हे दाखवेल आणि त्यानंतर मग याची लिंक देईल. तर चला आता खूप बोलले, आता मीही जेवून घेते आणि बघते आता एखाद दुसरी रील. आता एवढी सगळी तयारी केल्यानंतर एक रील तो बनती आहे, तशा काढल्यात मी, पण बघू आता त्या कशा आल्यात त्यावरून. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या घेऊन येते एक छानसा नवीन व्लॉग, तोपर्यंत असेच व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.